लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
दाखवा ना.
चरण पादुका आहे त्या तर त्या सयाजी बाबांनी दिलेल्या ह्या पादुका आहे आहे.
हो. ह्या आहेत. अच्छा. हां.
आणि मग त्याच्यामध्ये ज्या दुसऱ्या पादुका पुन्हा तयार झाल्या, ज्यांना मी म्हटलं होतं नाही डबा खोलता येत नाही, तर या पादुका आहे.
अच्छा. हो हो. बरं बरं बरं.
तर या पादुकेचं विशेषता काय आहे, या पादुका फक्त चौदा नोव्हेंबरलाच अभिषेक होतो, दुसऱ्या दिवशी उघडत नाही, आपण हात लावू देत नाही.
हो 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 या आहे. हो. असं काय? अच्छा, हात लावा.
आणि या ज्या पादुका आहे मी आता पूर्ण महाराष्ट्रभर महाराजांचा प्रचार आणि प्रसारानिमित्त घेऊन जातो.
बरं. घेऊन जात असता.
आता मी एकवीस तारखेला बीड जिल्ह्यामध्ये निरगुडीकर गाव आहे तिथे कार्यक्रम आहे, तिथे जाणार आहोत.
हो काय?
आणि औरंगाबाद, नाशिक, चाळीसगाव, पूर्ण विदर्भ महाराष्ट्रात आपण याच्यात ज्ञानेश्वर माऊलीच्या तिथे पण या पादुका गेल्या आहेत.
ही पालखी घेऊन जाता तुम्ही.
हा, पंढरपूरला आता शंकर महाराज जे आहे पिंपळखुट्याचे त्यांच्यासोबत आपलं परमनंट नेतात.
अच्छा. हो हो हो. बरोबर आहे. तिथे संस्थान आहे.
आणि या हा हा एक चमत्कार पुन्हा दुसरा की ज्यांना मी आधी पादुकेसाठी म्हटलं होतं त्यांना काहीतरी दृष्टांत झाला आणि त्यांनी या पादुका कसा एका हा
आश्रम आहे ना तिथे? बरं. हो हो. बरं. ह्या दिल्या ज्या ज्या फक्त तुम्ही चौदा नोव्हेंबरला उघडत असता बाबांच्या कार्यक्रमाच्या दिवशी.
हा चौदा नोव्हेंबरला बाबांच्या कार्यक्रमात तिथपर्यंत सगळं बंद राहते.
अच्छा.
एक वर्षभर त्याला फक्त वरून पूजा होतात.
हो हो.
आणि हे उमरीच्या झाडाचं त्या दिवशी तोडलं त्याच दिवशी पादुका झाल्या पाहिजे, तेही सात्विक माणसाच्या हाताने ज्याचं ज्याला आपण कळत जसं चढवतो अशा झालेल्या पादुका या या पादुका तयार केल्या सतीश डोळस म्हणून माझा आमचा आणि आसोले गुरुजी आहे वर्धामनिरीचे, त्यांच्यापासून त्यांनी तयार केला रात्रभरात बसून आणि नंतर याच्यावर जे चांदीचा मुलाम वगैरे काढला.
असं. अशा झालेल्या पादुका आहे का त्या? आणि कोणी दिल्या ह्या पादुका? अच्छा. हो हो. त्याचा मुलामा वगैरे दिला.
ही एक दुसरी घटना.
हो हो.
एक पुन्हा विशेष घटना सांगतो.
सांगा सांगा.
मागल्या वर्षी आम्ही या पादुका घेऊन
हो.
पंढरपूरला गेलो होतो.
बरोबर.
तर या पादुकेवर ओम होता.
हं. हो काय?
हा ओम जो आतमध्ये आहे.
बरोबर.
आता कसा या काही गोष्टी मला सांगता येत नाही, पण
हो हो हो. सांगा सांगा.
हा हे जे ओम होते हा हा ओम तिथे पिंपळखुट्याच्या ठिकाणी पादुका नेल्यानंतर अभिषेक वगैरे करताना एक ओम हरवला, मग एक ओम राहिला म्हणजे गाळा झाला, दिसेनासा झाला तो केव्हा जुलै महिन्यात.
हे साक्षात्कार आहे. हो. हो. बरं. बरं. हं, हं, हं. बरं. हं.
आणि मग या चौदा नोव्हेंबरला, गेल्या चौदा नोव्हेंबरला आपल्या इथे जे महाप्रसाद झाला तिथे आपण जे भात शिजवला तीन गंज, दोन तीन हजार लोकांना महाप्रसाद होतो.
हो. बरं, बरं.
तर त्या गंजात सगळं संपल्यानंतर, खरवड वगैरे सगळं संपल्यानंतर तो गंजात पाणी भरून ठेवला. तर मी दोन तीन दिवस बायांनी भांडे घासले नाही, तो एकटाच गंज माझ्यासाठी धुवायला राहिला.
हो, हो. बरं.
आणि मी दोन दिवसानंतर मी जेव्हा तो काढला तर तिथे काहीतरी काहीतरी चिकटला आहे बा म्हणून पाहिलं तर त्याच्यात हा एक ओम निघाला.
हो. बरं. हां. बा जो गहाळ झाला होता, हरवला होता, तो सापडला.
आणि जेव्हा मी तो हात हा हा तो कुठे हरवला, पिंपळखुट्याच्या मंदिरामध्ये त्या अभिषेक करताना.
अच्छा. तिथे हरवला.
आणि केव्हा जुलै महिन्यामध्ये, जून महिन्यामध्ये, आणि मिळाला केव्हा चौदा नोव्हेंबरला भाताच्या गंजात.
हो. हो. बा
मग आता या गोष्टी मी महाराजांना सांगितलं म्हणजे जास्त कोणाला सांगू नका.
अच्छा.
आणि सयाजी महाराज नेहमी आले म्हणजे इथे म्हणत असते की बा यह तो विश्व के पावर हाऊस की जननी है, वरखेड हे पॉवर हाऊस आहे आणि आर्वी हे जननी आहे.
हो. बरोबर. हो. जननी आहे. <chuckles> जन्मभूमी आहे ना ते पॉवर हाऊसाची.
हा आता तिसरी घटना पुन्हा तुम्हाला सांगतो, म्हणजे माझ्या जीवनात या.
हो.
त्याच्यानंतर आम्ही दहेगावला मंदिर बांधलं.
हो.
बाबाचं वास्तव्य पंचवीस वर्ष दहेगावला होतं मुस्तफाचं.
दहेगावला वास्तव्य झालं आहे मुस्तफाजीकडे. हं.
दहेगावला आपण मंदिर बांधलं रोहनकरकडे, जे कोंडोबाजी रोहनकर आहे त्यांचे पण नातू आहे, ज्यांना साक्षात करायचं म्हणजे त्यांना ते झालं.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे. हो. हो, तो मुलगा आहे, नातू आहे तो लहान.
हा हा तर तिथे बांधलं.
अच्छा.
आणि याचं जे अभिषेकाचं जे जे होतं काय म्हणजे त्याला त्या होमातलं ते साहित्य मी हरदुलीला माझी शेती आहे तीस एकर, आणि ते तिथे एक साडेतेरा एकराचा जो प्लॉट होता, जंगल झालं होतं पंचवीस तीस वर्षापासून, तिथे टाकायला गेलो, मला अजून माहीत नव्हतं.
हो. अच्छा. हो. हो. बरं.
मग मी तिथे बसलो, मी आणि प्रतिभा डोळस म्हणून होते, तर मला काय वाटलं काय नाही, तर दुसऱ्या दिवसात मी जे सी बी वगैरे लावून ते साफ केलं आणि सगळं त्याचं तिथे आपण आता मूर्त्या वगैरे तिथे जाऊ.
हं. बरं. हं.
आणि मग जेव्हा मी तो सातबारा काढला तर त्या सातबारात लिहिलं होतं आर्वी ते दहेगाव जाणारी पाऊलवाट.
हो. अच्छा.
आता सांगा ही गोष्ट, आणि आता आपण तिथे मोठा जो महाराजांचा करणार आहे, हे अचानक कसं मनात येते.
हो, हो. हो.
आणि तिथे मी महिना दोन महिने जे सी बी लावून सगळं साफ केलं.
बरोबर.
जिथे रोही वाघ वगैरे राहायचे तिथे आता एक छोटीशी आपली गोशाळा आहे आडकुजी महाराजांच्या नावाने दहेगाव रोडला.
हं, हं. अच्छा. हो. बरोबर आहे.
आणि पुढे हे जे मूर्त्या महाराजांचं तिथे आपलं समोर एक महाराजांचं वास्तव्य झालं आहे, म्हणजे जंगलात जेव्हा तपश्चर्या करत करायचे तेव्हा त्या वावरात आपले आलेले आहे महाराज.
अच्छा, त्या ठिकाणी. बापरे!
आणि आर्वीहून जेव्हा गेले तेव्हा त्या रस्त्याने गेले आहे.
अच्छा.
म्हणून महाराज म्हणजे
म्हणजे नेमकं ठिकाण कुठे आहे ते?
आपलं हरदोली, दहेगाव, आर्वी दहेगावच्या मधलं, आणि आमच्या शेतापासून दहेगाव दोन तीन वावरानंतर लागते.
हो. हो. म्हणजे अच्छा, दहेगाव ते हरदोली रोडवर आहे शेत हे.
महाराज फिरस्ती करत होते ना, हा आपलं शेत.
अच्छा.
आणि आता महाराज जिथे जिथे जाऊन आले होते तिथे तिथे मी जाऊन आलो.
हो. हो.
आत्ताच नुकती मी तुम्हाला एक घटना सांगतो कशी.
हो, सांगा सांगा.
मी दर्यापूरला गेलो होतो अंबादास महाराजांच्या भेटीला, आणि तिथे मी यांच्याकडे थांबलो, प्रकाशरामच्या अध्यक्षाकडे.
बरं.
मी त्यांना असंच म्हटलं, मी सगळीकडे गेलो, रामटेकला गेलो, इथे जे गाव आहे सोनेगावला गेलो, महाराज जिथे जिथे होते दहेगावला गेलो.
हो. हं, हं, हं. हो. सोनेगावला यांची मुस्तफाजींची शेती आहे तिथे.
हा मुस्तफाची तिथे शेती नाही राहिली आता, त्यांचा एक वाडा आहे, त्याचाही फोटो आहे माझ्याकडे.
अच्छा, अच्छा.
त्यांना मी मागणी केली आहे तिथे आपण उभारू.
बरं.
त्याच्यानंतर शिरपूर रोडनी गेलो, शिरपूरला गेलो, शिरपूरवरून जे प परतोडा आहे तिथे जाऊन आलो.
हो.
म्हणजे महाराजांच्या पा पदस्पर्शाने जिथे जिथे हे झाले तिथे तिथे गेलो मी.
पावन झालेले ठिकाणं जाऊन आले.
महाराजांचं चरित्राचं तिथे वाचन केलं.
हो, हो. वाचन केलं.
पण शिंदीला जाणं नव्हतं झालं.
अच्छा.
त्या दिवशी मी नुकतं म्हटलं शिंदीला जाणं नाही झालं, जाणं नाही झालं.
हो, हो, हो. हो.
बरं म्हणजे आपण जाऊ एखाद्या वेळेस. तिथून मी आर्वीला परत आलो तर गौरीशंकर महाराज जे महाराजांचे त्यांचं पत्र,
हं. हो, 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 हो. तो बंडीचा प्रसंग आहे ना, बंडी अशी ते पोट्टे लटकले होते.
हा ते तर तिथे झालं नाही, माझ्याकड माझ्यासोबत घडलेला प्रसंग सांगतो.
हो, सांगा.
मी इच्छा कुठे तयार केली दर्यापूरला, मला काही माहीत नव्हतं.
हो. हो.
तर इथे निरोपाची पत्रिका येऊन तयार की तुम्हाला सात तारखेला कार्यक्रम आहे.
हो. तिथे बोलावलं. हो, कार्यक्रम होता तिथे, बरोबर आहे.
कार्यक्रम त्या दिवशी आम्ही गेलो होते अध्यक्षांतो.
म्हणजे किती मोठा साक्षात्कार. तुमची पूर्ण इच्छा पूर्ण झाली.
मी त्यांना मी त्यांना फोन केला अध्यक्षांना, म्हटलं पहा मी तुम्हाला तिथे म्हटलं, महाराजांना वाटलं की याला जायची इच्छा आहे, महाराजांनी इथे निरोप पाठवला.
हो. हो. हेतू शुद्ध आहे ना तुमचा म्हणून.
तर ह्या गोष्टीने मला आता कसं झालं, महाराज मी जे म्हणतो किंवा माझं सगळं महाराजांना सांगणं असते आणि माझी सगळी इच्छा महाराज पूर्ण करते.
हो. हो, बरोबर आहे. पूर्ण करताय.
त्याच्यामुळे महाराजांची शेवटपर्यंत आपल्याच्यानं जेवढं होईल.
आणि काय झालं की जो योग्य मुहूर्त आणि योग यायचा होता, तब्बल एकशे नव्याण्णव वर्षानंतर योग आला आणि त्या जे पावनभूमी आहे तिचा उद्धार झाला असं म्हणूया.
हा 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 आता हडकूजी महाराजांचं आडनाव फिसकी आहे.
हो.
लोक मला विचारतात तुम्ही पारसे, तुमचा संबंध काय?
हो.
तर आमची आमच्या पारसे कुळातली मुलगी ही फिसके कुळामध्ये दिल्यामुळे, म्हणजे ती आमची आजी म्हणा काही म्हणा त्या नात्याने लागते, तर तो एक फांदी जी असते पारसे आणि फिसके, हा ती जुळली आहे.
नाही, समाज बांधव या नात्याने. हो, हो. बरोबर, बरोबर. हो, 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 हो. हो, ते जुळलेली आहे. समाज फांदी जुळलेली आहे. बरोबर.
त्याच्यामुळे ह्या योगाला आणि तो माझ्याच हातून घडावा इतक्या वर्षानंतर.
हो, हो. ते योग असते, कोणाच्या तरी आपण निमित्त असतो आणि सगळं ते कार्य करून घेणारे सद्गुरू आहे.
हा हा हा
तर दादा, तुम्ही फार सविस्तर माहिती, जवळपास दोन एपिसोडची माहिती आपल्या लहानुजी स्वानुभवला सांगितली आणि हे सांगणं अगत्याचं होतं, आवश्यक होतं. इतर लहानू भक्तांना, सगळ्या भक्तांना, सद्गुरू भक्तांना हे माहिती व्हावं याकरता मी तुमचा फार फार आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी.
आता कालच्या याच्यामध्ये आपली जे सभा झाली, प्रधानमंत्री जे आले होते तळेगावला, त्यांनी सुद्धा आडकोजी महाराजांचं मा नावं घेतले.
हो हो सुद्धा आडकोजी सगळ्या संतांचं आपल्या भागातलं नाव घेतलं. हा एक जागतिक लेवलचं कार्य असणारं काम झालं.
हा, आणि आता माझं तुम्हाला एवढीच विनंती आहे की महाराजांना काही सिरियल निघाला पाहिजे, पिक्चर निघाला तर पूर्ण महाराष्ट्रभर त्यांचा प्रचार प्रसार होईल.
हो, ते त्यांची मर्जी.
हे जे सात गुरुबंधू असतात ना, गजान हा गजानन महाराज, हा, तर त्या त्याच्या मध्ये सगळ्यात मोठे आहे ना, सर्वात मोठे आहे.
हो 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 सप्तऋषी, सप्तऋषी होऊन गेले शिर्डीत बंधू माझा म्हणे आडकोजी. बरोबर आहे.
आणि आपणच कुठेतरी कमी पडलो महाराजांचा प्रचार प्रसार करण्यात.
हो बरोबर. नाही, ते आपलं म्हणणं असते, आपल्या अपेक्षा असतात, परंतु जे त्यांची मर्जी आहे त्यांच्या मर्जीशिवाय काही होत नाही.
हा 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 तर आता आम्ही दोन हजार पोथ्या छापून फ्रीमध्ये वाटल्या पूर्ण महाराष्ट्रभर.
हो हो अच्छा, बरोबर.
आणि आता
आणि खरं कार्य तुम्हाला सांगू का, विदर्भाचे दासगणू म्हणता येईल त्यांना, आद्य ग्रामगीताचार्य रामकृष्ण दादा बेलूरकर यांनी खरं तर या संतांना जिवंत ठेवलं.
हो, नाही नाही काही माणिक दादा नेहमी येतात, माणिक दादांनी सांगितलं.
नाही तर तुम्हाला आम्हाला काय चरित्र माहीत झालं असतं? हां, काही माहीत नसतं झालं आपल्याला.
आणि आम्ही आता एक पोस्टर तयार केला आहे पूर्ण, आणि अकरा हजार पोथी आम्ही वाटणार आहे. हे पहिल्यांदा पोस्टर आहे असं की ज्याच्यामध्ये शिष्य परंपरा आपण दिली आहे.
हो हो अच्छा, बरोबर आहे.
म्हणजे माईबाई, आडकुजी महाराज आणि हे ब्रह्मा विष्णुमय जे आहे त्याच्यासारखे हे सगळं आहे.
हो, इथे पण लावलेलं आहे तुम्ही. बरोबर बरोबर बरोबर.
आणि
तर तुमचं कार्य हे भरभराटीला जावो अशी सद्गुरुचरणी आपण प्रार्थना करू आणि तुमच्या हातून नक्की करून घेतील ते. तर आज तुम्ही जे काही संपूर्ण माहिती, सविस्तर माहिती सांगितली कार्याबद्दल, जन्मभूमीची माहिती सांगितली आणि तुम्हाला प्रेरणा कशी भेटली याबद्दल सुद्धा माहिती सांगितली, त्याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय. परमहंस श्री महाराज की.
परमहंस आडकोजी महाराज की जय. सब संतन की जय.